कर्जत तालुक्यात एनाची वाडी सारख्या अल्पशिक्षित आदिवासी वाडीमधील तरुण महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यात पंधरावा क्रमांक प्राप्त केलाय. दरम्यान दहावीच्या परीक्षेत नापास झालेला नयन वाघ या विद्यार्थ्याने उंच भरारी घेतली आहे. दोन हजार वीस मध्ये राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेले नयन वाघ यांचा मैदानी प्रशिक्षण घेताना अपघात झाला आणि त्यांना पोलीस उपनिरीक्षक होता आला नाही. नांदगाव ग्रामपंचायतीमधील एनाची वाडी येथील विठ्ठल वाघ या आदिवासी शेतकऱ्यांचा मुलगा झुगरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत चौथीपर्यंत शिकला. नंतर विठ्ठल वाघ यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने नयन विठ्ठल वाघ याला मुरबाड तालुक्यातील कान्होळ येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेत पाठवलं. दहावीची परीक्षा कर्जत तालुक्यातील चाफेवाडी येथील शासकीय आदिवासी शाळेत शिकणारा नयन वाघ हे दहावी परीक्षा उत्तीर्ण होऊ शकला नाही. मग सतरा नंबर फॉर्म भरून नयनने परीक्षा दिली आणि तब्बल नव्वद टक्के गुण मिळवून नयन वाघ दहावीत पास झाले. या काळात सातवी आणि दहावीमध्ये देखील हा विद्यार्थी नापास झाला होता. त्यानंतर पोलीस भरतीची तयारी सुरू असताना तीन चार प्रयत्नात नयन वाघ पोलीस भरतीत सिलेक्ट होऊ शकला नाही. मात्र जिद्द कायम ठेवत नयन वाघ यांनी दोन हजार एकोणीस पासून एम पी एस सीकडे आपला मोर्चा वळवला. दोन हजार बावीसमध्ये हाच तरुण नयन वाघ पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण झाला. त्यावेळी मैदानी प्रशिक्षण घेत असताना नयन वाघ यांचा मैदानात अपघात झाला. तेव्हापासून पोलीस उपनिरीक्षक होण्याचे आपले स्वप्न अर्धवट राहिलं. मात्र आपल्याला अधिकारी व्हायचं आहे या उद्देशाने नयन यांनी पुन्हा जोरदार तयारी केली आणि नयनने दोन हजार चोवीस साल राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कमाल केली आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गात नयन वित्त वाघ राज्यात पंधराव्या क्रमांकावर आलेत. दरम्यान जनरल मेरिटमध्ये पंधरावा क्रमांक मिळवत त्याने यशाला गवसणी घातली. सध्या स्पर्धा परीक्षा अतिशय कठीण झाली, कारण त्याचा अभ्यासक्रम बदलला असून केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर अभ्यासक्रम तयार करण्यात आलाय. झुगरेवाडी शाळेचे माजी विद्यार्थी असून काही काळ झाडपोली येथे जिजाऊ शिक्षण संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तयारी करून एनाचीवाडी झुगरेवाडीसह संपूर्ण Raigad जिल्ह्याला अभिमान वाटावा अशी कामगिरी नयन यांनी केली आहे. त्यांच्या यशामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येते.
नमस्कार, अ, मी नयन विठ्ठल वाघ, अ, मुक्काम ऐनाचीवाडी, तालुका कर्जत, जिल्हा Raigad येथील. अ, माझं प्राथमिक शिक्षण अ, अ, जुगरेवाडी जिल्हा परिषद शाळा जुगरेवाडी येथे झालेलं आहे. त्यानंतर माझं शिक्षण अ, दहावीपर्यंत जे आहे ते आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे. चाफेवाडी येथील आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे. चाफेवाडी येथे आश्रमशाळेमध्ये असताना मी अ, सातवीला एक वेळा नापास झालेलो, त्यानंतर दहावीला तीन वेळा नापास झालो, अ, नंतर मी दहावी पास झालो. अ, त्यानंतर मी अ, माझं जे बारावी दहा अकरावी बारावी जे आहे ते अकरावी बारावी अ, वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्यालय म्हसा येथून झालेलं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन कोकण अ, ज्ञानपीठ कॉलेज कर्जत येथून झालेलं आहे. अ, तर दोन हजार सोळामध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं. दोन हजार सोळा ते आठ दोन हजार अठरा अ, पर्यंत मी पोलीस भरती केली. नंतर दोन हजार एकोणीस पासून मी एम पी एस सीला सुरुवात केली. दोन हजार वीस एकवीसची राज्यसेवा पूर्व परीक्षा मी नापास झालो. त्यानंतर दोन हजार बावीसला मी पी एस आयला होतो. दोन हजार बावीसमध्ये पी एस आयला असताना पूर्व मुख्य आणि पूर्व आणि मुख्य पास झालो. त्यानंतर फिजिकलला जेव्हा अ, अ, होते माझी फिजिकल पी एस आयची, तर त्या फिजिकलला माझा अ, पाय फ्रॅक्चर झाला. अ, त्या ठिकाणी असं होतं की जे स्वप्न माझं होतं म्हणजे पोलीस होण्याचं, तर ते जवळ दिसत असताना त्यावेळेस रनिंग करताना माझा पाय फ्रॅक्चर झाला. त्यामुळे ते स्वप्न माझं भंगलं. अ, मला ऑपरेशन त्यासाठी करावं लागलं. अ, त्यानंतर अ, मग पुन्हा उभारी अ, अ, होण्यासाठी म्हणजे परत उभं राहण्यासाठी मला अ, खूप लोकांनी मदत केली, खूप लोकांचा सपोर्ट भेटला. त्यानंतर मी दोन हजार बावीस बावीस तेवीस आणि चोवीसची राज्यसेवा पूर्वपरीक्षा अ, पास झालो. दोन हजार बावीस तेवीसची राज्यसेवा मुख्य परीक्षा माझी नापास झाली, म्हणजे नापास झालो. त्यानंतर दोन हजार चोवीसची पूर्व मुख्य आणि मुलाखत पास होऊन मी एस टी कॅटेगरीमधून आता पंधरावा रँक आलाय आणि त्या एम पी एस सीच्या परीक्षेमधून अ, माझी अधिकारी या पदासाठी निवड झालेली आहे. या प्रवासात मला अ, माझे अ, कुटुंब, माझे आई वडील, माझी पत्नी, भाऊ, या सग बहीण यांची सगळ्यांची मला स- खूप साथ मिळाली. अ, पुंडलिक कंटे सर, अ, जे चि- चिराचे प्राथमिक शिक्षक आहेत, त्यांचा खूप अ, मोलाचा वाटा आहे. त्यानंतर पुण्याला गेल्यानंतर मला अ, दिलीप खाटेकर सर, स्टेप अप अकॅडमीचे जे संचालक आहेत, त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि तसेच इतर मित्रमंडळी आणि नातेवाईक तसेच समाजातील अनेक व्यक्तींचा या प्रवासामध्ये खूप खूप मोलाचा वाटा आहे. पी एस आयचा पाय फ्रॅक्चर झाला त्यावेळेस महाराष्ट्रातील अ, खूप अ, विद्यार्थ्यांनी, संघटनांनी अ, किंवा इतर अ, मित्रमंडळांनी माझी अ, खूप त्यावेळेस मला अ, मदत केली. अ, त्यामुळेच त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत हा माझा प्रवास अ, झाला. अ, आणि या सगळ्यांसाठी मी खूप खूप सगळ्यांचा खूप खूप आभार मानतो, अ, ज्यांनी मला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या या प्रवासात माझा अ, साथ दिली मला अ, किंवा सपोर्ट केला, त्यांचा सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे.